तुमच्याबरोबर बोलता बोलता हे बघा पाय सगळं चिखलात गेलो. मस्तपैकी माड आहे सगळीकडे. आणि ही बघा ही कर्ली खाडी आहे, म्हणजे कर्लीची नदी आहे ही बघा. ह्या सायटीक हय तो हय त्या सायटीक खुटील आहे, त्यामुळे थंय पाणी असता ह्या सायटीक. आणि ह्या सायटीक थोडा पाणी, पण त्या सायटीक वरच्या सायटीक आहे ते हे भाटी आहे, त्या सायटीक पाणी कमी असता, त्याच्यामुळे हडे ह्या पेरतात, तरवो पेरतात, भात पेरतात तरव्यासाठी. आणि ही वाट हा मळ्यात जावची. आणि ह्या सायटीक बघा, ह्या सायटीक हे म्हणजे त्या वाडीतले जे हत त्या साईडचे ते हय सगळ्या पेरतात. हे बघा जे त तरवो हय जास्त पेरत नाही, पण ला लावणी बिवणी हय सगळीकडे करतात हय ती. तर मित्रांनो काय माका सगळ्या बरा मा. तर आज आम्ही मळ्यात येलो आणि सध्या पेरणी चालू आहे, म्हणजे तरव्यासाठी पेरणी चालू आहे. तर paus खूप लागता, त्याच्यामुळे पेरणी नीट करूक गावना नाही, म्हणजे कधी paus जास्त लागता, त्याच्यामुळे जो भात असता तो नुसता पेरू शकत नाही, त्याका रवाचा भात पेरूचा लागता जर जास्त paus असलो तर. पण जास्त paus नसलो तर मग नुसता भात असता ता पेरूचा लागता तरव्यासाठी. पण असा झाला की paus येता पण आणि ऊन पण खूप पडता, म्हणजे मध्ये जाता पण, त्याच्यामुळे समजत नाही. जर जास्त म्हणजे भात पेरला आणि जर खूप paus लागलो तर ता व्हावान जातला. आणि जर रवाचा असता ता पेरला म्हणजे पाण्यात आदल्या दिवशी ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी पेरतात, तर तसा गेला. आणि paus जर लागलो नाही म्हणजे त्याका चिखल लागता, तर paus जर लागलो नाही तर ता खराब जातला, असा काहीतरी असता. तर त्याच्यामुळे नीट भात पेरूक गावना नाही, म्हणजे तरवो पेरूक गावना नाही. मळ्यात इलो आणि आमचा बघूया एवढ्यात पेरूचा नाही काय, म्हणजे पेरूचा होता आज, पण paus पडलो त्याच्यामुळे नाही पेरूचा. तर उद्या आम्ही पेरूतोय, तर त्याचो पण व्हिडिओ येतलो. आणि आज आता बघूया कोण कोण पेरतात, तर आम्ही मळ्यात जाऊया आणि आमचो मळो बिळो पण दाखवूया कशा प्रकारे हा तो. तर एका ठिकाणी पेरणी चालू आणि ह्या चालू केलेली आहे, म्हणजे हय काय जोत नसतात पण टिलर त्यांनी लावतात. तर आम्ही आता जाऊया, टिलर चालू केलेलो आहे थंय, तर थंय पेरणी आहे, आम्ही उद्या करतलो. त्याच्यामुळे आता ज्यांनी कोणी कोणी केलेली आहे ते बघूया आधी. हय टिलर चालू आहे बघा, हय पेरणी सुरू आहे. हे बघा हय भात पेरूचा काहीतरी. आणि ह्या बघा काय झाला, चिखलात शी तुमच्याबरोबर बोलता बोलता हे बघा पाय सगळं चिखलात गेलो. तातेचा ता पेरतात आणि आम्ही आता जाऊया थंय. हय लता ते बसले त्यांचा हे बघा रोहित आणि या ते पेरतात. हे बघा हय चिखल नाही आहे बघा, त्याच्यामुळे हय पेरले नाही फक्त, म्हणजे रवाचो असतो तो नाही, नुसता भात पेरलेला. हय पेरल्यानी ह्या टिलरान. आणि ह्या लता त्याचा दोन कोपरे आणि ह्या हे बघा रोहित, ह्या रोहितांचा बघू शकता हे तीन कोपरे आहेत. त्यांनी सर्व ह्यात भातच पेरलेला, म्हणजे रो नाही तो, म्हणजे जो पाण्यात ठेवतो तो नाही, डायरेक्टच पेरलेला. घेऊन जाता आता टिलर. तर मित्रांनो तुम्ही आता बघला असते म्हणजे त्यांनी जा पेरला आता भात पेरलेला, म्हणजे जा रोवाचा नसतं, म्हणजे जा पाण्यात नाही घालणार, पाण्यात भिजत नाही घालणार, डायरेक्टच पेरतात. जा की मी मगाशी सांगलंय त्या तशा प्रकारे घातलेला, म्हणजे त्यासाठी जास्त चिखल, म्हणजे थांबा तुमका दाखवते आता. हे बघा असो जास्त चिखल असताना असा हे बघा म्हणजे सुकी जमीन होई थोडीफार, तर अशा प्रकारे जास्त चिखल असता कामा नये त्या भातासाठी डायरेक्ट काढतात. आणि जेव्हा आपण त्या भिजत घालतो आणि चिखल खूप असतात तेव्हा आता असा पेरला जातं, कारण कधी कधी खूप पाऊस येतो त्याच्यामुळे चिखल होता आणि पेरूक गावना नाही, त्याच्यामुळे मग तसा करतात आणि पेरतात. पण तसा केल्यावर काय होता की जी पाखरा असतात त्यांका लगेच दिसतात वरती वरती भात असतात त्या चिखलावर, त्याच्यामुळे पाखरा सगळी खाऊन टाकतात ती, म्हणजे चिमणे बिमणे कोण कोण असते ते, त्याच्यामुळे त्या राखूचा लागता बसान असा होता, त्याच्यामुळे ता एक टेन्शन होता. पण असा पेरला तर ते खाईत नाही, कारण ता आधी पेरतात आणि नंतर मग त्याच्यावर आपला टिलर घालतात, त्याच्यामुळे ता दिसत नाही आणि जास्त खाईत नाही, त्याच्यामुळे तो येता. आणि तर आता समजत नाही की नक्की कशा प्रकारे पराय पेरायचा या, कारण जर आता पेरलं आणि जर रात्री जर खूप पाऊस इलो, म्हणजे नुसता पेरला, रवाचा नाही नुसता पेरला आणि खूप पाऊस इलो तर ता व्हावान जातला, त्याच्यामुळे आमचा पण अजून पेरूक नाही, उद्या पेरतलो आम्ही. तर बघूया आधी आज जर paus खूप पडलो तर मग ता रवाचा असता म्हणजे पाण्यात भिजवून असता ता पेरूचा लागतला. आणि जर खूप paus नाही इलो म्हणजे जर paus जर उद्या म्हणजे रात्री जर नाही पडलो तर मग आम्ही पण नुसताच पेरतलो. तर आम्ही आता आमच्या म्हणजे आमचे जे कोपरे आहेत त्या ठिकाणी असाव. हडे बघू शकता, हे बघा हय मको घातलेलो हा दादानानी. आणि ह्या साईडीक हे बघा असे काल मी हेचे हेच हेच हेचे ह्या कोपऱ्याचे एका कोपऱ्याचे मेरे काढले आणि पुढच्या कोपऱ्याचे, कारण खूप उशीर लागता मेरा काढा. आणि दादान ते तो बघा तो जो पुढचो तेचे काढलेले आहेत आणि थैलो एक हा तेचे काढलेले आहेत मेरा. मेरा असं म्हणजे खोऱ्यान का काढूचे लागतात. मी जेव्हा म्हणजे आम्ही जेव्हा शेती चालू करूचे म्हणजे लावणी सुरू करूचे तेव्हा मी दाखवेन तुमका की मेरा आणि काढतात तर सगळा दाखवेन तुमका, शक्यतो दाखवचो प्रयत्न करीन सगळा. तर आता हे बघा हय मेरा काढलेली आहेत हे बघा, कारण ही जी बाजूची घाण असतात ती जास्त येता कामा नये, कारण त्याच्यामुळे हय पण आतमध्ये पण घाण येते, त्याच्यामुळे ही मेरा काढूची असतात. माका असं जास्त काय माहीत नाही पण त्याच्यासाठीच काढूची असतात, कारण कालच माका आई बोलली. तर हे बघा हय सगळी ते हय तो पुढचो एक दोन तीन आणि तो एक चार कोपरे असे चार कोपरे आमका पेरूचे आहेत दादांचे आणि आम दादांचे आणि आमचे पेरूचे आहेत ते कोपरे त्याच्यात तरव. आणि त्याच्यात पण वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे तुमका माहीत आहे की माहीत नाही पण असे दुसरे प्रकार आहेत, दोन प्रकार आहेत ते प्रकारे आम्ही पेरतलो ते आतमध्ये, म्हणजे दोन कोपरे वेगळे आणि दोन कोपरे असे असतात किंवा त्यांचे पण वेगळे आहेत. तुमका दाखवतोय थांबा. हे बघा थंय पण बघलास तुम्ही ज्या ठिकाणी नांगरत होते आणि ह्या ठिकाणी पण हे बघा हय पण पेरलेला, हे पण आमच्या काकाचेच आहेत हे बघा किशोर काका. हे बघा एक दोन आणि तीन आणि चार हे चार पेरलेले आहेत. ते चारवले सेमच नाही आहेत, म्हणजे ज्या तांदूळ येतात त्या चारवले सेमच नाहीत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत भात. हे बघा हे दोन कोपरे वेगळे किंवा ते दोन कोपरे असे वेगळे आहेत. ही जी पेरणी असतात ती अशी साधी पेरणी असता आपली, भा म्हणजे ही रवाची नाही. हे बघा थांबा तुमका दाखवते. हे बघा असे म्हणजे त्यांका कोंब असतात ते येऊक नाहीत, पाण्यात ठेवतो तेव्हा थोडेफार असे कोंब येतात काहीतरी, आणि हेंका कोंब येऊक नाही तर ते डायरेक्ट पेरलेली आहेत ही. तर अशा प्रकारे हय पेरणी केलेली आहे आणि चिखल असता आणि दुसरी पेरणी करणं त्याका रवाचो पेरणी असं म्हणतात, पण काय आता रवाची असता.
पण का आता जी रोवाची असता तेका जास्त असा म्हणजे बरोबर असे येत नाही, म्हणजे खंय तरी येतत भात तरवो तर खंय येत नाही, म्हणजे कमी कमी येता पातळ पातळ. आणि जो नुसतो पेरतो असो तेनी जास्त येता तरवो, म्हणजे जितको पेरलेलो तितको तरी येता, पातळ येत नाही, तर तो एक बरा पडत. तर आम्ही आता व मी तुमका आमच्या मळ्यातली बावडी पण दाखवतोय आणि नंतर आम्ही वरती मळ्यात म्हणजे माड असत त्या ठिकाणी जाऊन येऊया आम्ही. तर ही बघा ही बावडी असा ही बघा, ही म्हणजे थंय इंजिन असा आता बघा, आणि तेनी पण पाणी लावतो आम्ही कधी वेळ झाला तर. हे बघा, आणि हय बावडी असा ही बघा, तर ह्याच्यात मोबाईलच दिसणार नाही, पण बावडी पूर्ण अशी शेवाळ धरली आणि हिरवी झालेली. आणि आता पाऊस येतात हा, तर आम्ही बघूया लवकर व्हिडिओ करूया आणि घराक जाऊया. हे बघा, हय बघू शकता हे बघा भरलं आहे बघा, ह्यो ढग आता जास्त आहे त्याच्यामुळे पाऊस येतलो. आणि थंय बघा, हय बघा सीन बघा तुम्ही मस्त, असे कोकणात खूप असे सीन असतात, बघू शकता. हे बघा पूर्ण असं. आणि तुमका दाखवेन की पूर्ण असो म्हणजे ही जी मधलो भाग आहे म्हणजे एक दोन आणि ह्या सायटीक म्हणजे तीन सायटीक असे डोंगर असतात खूप. आणि ह्या सायटीक असा थोडासा लांब होता डोंगर, पण तीन सायटीक आणि मधीत पूर्ण असा ह्या असा म्हणजे शेती असा, आणि बाजूनी जी डोंगरार ती घरां असत. ह्या सायटीक थंय एक बघा हय एक डोंगर, हय पूर्ण डोंगर हा हय, आणि हय ही सगळी मदीत हा ती शेती केलेली आहे ती बघा. त्या सायटीक ह्याच्या त्या सायटीक पण असा हय तीरथ ते अविकाकाचे माड असा, अविकाकाचे माड म्हणजे आमच्या तरी अविकाका त्यांचे माड. आणि ही आमची बावडी बघू शकता तुम्ही. आणि आमचे माड ते बघा हय असत, ते बघा थंय असत हय तीर जे मी फोटो बिटो टाकत असतंय ते. आणि हे बघा हय ढोरा असत, ढोरा सोडलेली आहेत कोणीतरी. आणि हे बघा मस्त सीन आहे एकदम हे बघा. आणि हे बघा हय पण मस्त सीन आहे. आणि हे बघा पाऊस येतलो आता थोड्याशा, म्हणजे पाऊस चालू झाला पण काय नाही, मी छत्री घेऊन इले. <laughs> तर मी छत्री घेऊन इलो. तुम्ही बघा आता तुम्ही बघला असतात की मळ्यात जास्त लोकां नाही आहेत, पण जेव्हा लावणी आणि चालू जाता सर्व येतात आणि लावणी चालू जाता तेव्हा बघू मी व्हिडिओ दाखवेन की खूप जण असतात लोक, म्हणजे इतकी पण नाही पण सगळीकडे असे त्यांचं काम करत असतात, त्याच्यामुळे खूप लोक असतात. तर आम्ही आता फायनली आमच्या माडातील हे बघा.
हे सगळे माड असत हय लावलेले. आणि म्हणजे ह्या सायडीक वरच्याच सायडीक खालच्या सायडीक तडे त्या सायडीक घरां आसत. हे बघा हय देवूळ आसा आणि हय घरा सायडीकच आणि ह्या सायडीक माड आसत. हे बघा सगळे माड आसत आणि ह्या सायडीक माड खेका हत ते मी तुमका दाखवीन फुडें जावन. हे बघा हय ना तुमका दिसता की माहित नाही, जाऊ. तर आम्ही आता माडात इलो. हे बघा हय कंपाऊंड घातलेला त्या सायडीक आणि हय माड आसत. हे बघा पूर्ण. आणि तुमका दाखवीन की हयच माड कशा करते. चला आम्ही जाऊया आता. तर हे बघा ह्या कारण हा जे ना करून तुमका माहितीच असता ज्या ठिकाणी नदी असता त्याच्या बाजूक माड असतातच ते. हे बघा बघा मस्तपैकी माड आहे सगळीकडे. आणि हे बघा ही कर्ली खाडी आहे, म्हणजे कर्लीची नदी आहे. ही बघा ही खूप खोल झालेली आहे, त्याच्यामुळे जास्त कोण असं जात नाही तकडे पेवा बिवा. हे बघा आणि ते बघा त्या साईडीक पण मी थांबा दाखवते तुमका. त्या साईडीक ती बघा हयतीर हयतीर असा घर आसा ता बघा. आणि ह्या सायडीक माड आणि त्या सायडीक वस्ती आहे, म्हणजे त्या सायडीक सरबळ हा, सरंबळ ह्या गाव असा आणि ह्या सायडीक खरारे असा. तर तुमका पण माहिती आसात की पावसान खूप कंटाळो दिला ना, म्हणजे paus होयच पण काय आला की जूनमध्ये जो paus पडा तो मे महिन्यात paus पडता. आणि ह्याचा कदाचित कारण माका माहीत आहे, पण झाडा तोडणा बिडणा असं काय काय आपलाच कारण असतं, त्याच्यामुळे हे जे वातावरण काय बदलता आपल्या रूप तर त्याच्यामुळेच असताला. ते मस्त वाटता बघा. हे बघा एका साईडीक निळो ढग हा पूर्ण निळो आणि काळो, आणि ह्या साईडीक पूर्ण केशरी झाला बघा. आणि खाली सगळी हिरवळ असा त्याच्यामुळे. तर तर ह्याच्याचमुळेच कोकणाक जर आता स्वर्ग म्हणतात, म्हणजे kokan स्वर्ग असा. आणि त्याच्यासाठी असे सीन काय काय हे जे काय आधीपासून पारंपरिकरित्या चालत इलेले आहेत काय काय शेती आणि काय काय जे सण असत ते पारंपरिकरित्या पूर्वजांकडून चालत इलेले आहेत. आणि तेच आपल्या जपणं आपल्या कर्तव्य, आपला kokan जपणं आपल्या कर्तव्य, आणि त्याच्यामुळेच ह्या kokan सगळ्यांका आवडतात तर त्याच्याचमुळे. तर मित्रांनो आम्ही आता चाललो घरात. तर तुमका व्हिडिओ जर आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करूक विसरू नका. तर उद्याचो पण व्हिडिओ येईल जो पेरणी करता तो, तर त्याच्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा.